मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे 32 शिराळा या मैदानामध्ये. 32 शिराळा मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. Okay, thank you. भैया, कुठलं गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. काय आपल्या बैलाचं नाव काय?
राजा.
राजा. राजाचं आज कोणासंग नियोजन केलंय?
राजाचं नियोजन आज नियोजन कोणाबरोबर? सदा मास्तर रेठरे यांचा शिव.
शिवबर आहे का?
हो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, काय नाव बैलाचं?
वजीर.
वजीर. वजीरचं आज कोणा संग नियोजन केलंय?
घरची गाडी.
शंभो. घरची गाडी आहे ह्याच्या संग. कुठलं गाव तुमचं?
सुरुल.
सुरुल. चांगलं नियोजन केलंय मग आज, आहे का ना?
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय, thank you.
दादा, कुठलं गाव?
गाव ओझर्डे.
ओझर्डे. बैलाचं नाव काय आपल्या?
माणिक.
माणिक. आज कोणासोबत नियोजन केलंय माणिकचं?
आज माणिकचं नियोजन राजा, घरची गाडी.
राजा हा का?
हा, राजा.
आणि तो पलीकडचा?
पलीकडला मथुर.
मथुर. आज 3-4 बैल आणलेत तुम्ही. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. दादा, काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव चेतक.
चेतक.
बागावाडी अर्जुन सावकर उमेश पाटील यांचा चेतक.
चेतकचं आज कोणासंग नियोजन केलंय?
आज त्याचं बंड्या आहे.
हा.
औंधला गाडी राहिली होती आपली. गाडी चांगली घटून पळाली होती आणि त्याच्याबरोबर आज नियोजन आहे.
हम्म हम्म चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठलं गाव?
आसनगाव.
आसनगाव. काय आपल्या बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. सुंदरचा आज पायरा कोणासोबत केलाय?
पहिला तो बाल ड्रायव्हरांनी केलाय.
हा.
त्या बैलाचं नाव नाही सांगितलं.
होय, शुभेच्छा तुम्हाला. गाव?
किकवी.
किकवी. कुठं आली किकवी?
बोरपशी.
बोरपशी का? बैलाचं नाव काय आपल्या?
पक्षा.
पक्षा. पक्षाचा आज कोणासंग पायरा केलाय?
पक्षा अमोल खोत दुर्देवाडीचा आहे, त्यांच्या लक्षावर पायरा आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठलं गाव?
किकवी.
किकवी. बैलाचं नाव काय आपल्या?
लक्ष.
लक्षा. लक्षाचं आज कुणासंग नियोजन केलंय?
इथलाच आहे बैल 32 शिराळा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कोणतं गाव?
रेड.
होय, आपल्या बैलाचं नाव काय?
हंटर.
हंटर. हंटरचं आज कोणासंग नियोजन?
नियोजन काय माहित नाही.
घरच्यांनी गेले काय?
हो.
बंधूंनी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. काय बैलाचं नाव?
बाब्या 302.
बाब्या 302. कुठला?
राजाजी कुर्ले.
आज कोणासंग नियोजन केले त्याच?
सोन्या 24 कॅरेट.
होय, सोन्या संग केलंय. शुभेच्छा तुम्हाला.
दादा, कोणतं गाव?
रेड.
होय, बैलाच नाव काय आपल्या?
बैलाचं नाव शंभू.
शंभू. आज कोणा संग शंभूचं नियोजन वा?
खेडचा बाजी.
खेडचा बाजी आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठलं गाव तुमचं?
औंढी.
होय, औंढी. बैलाच नाव काय आपल्या?
लक्ष.
लक्षा. आज कुणा संग नियोजन केले लक्षाच?
आज मुळशीवाल्यांसंग.
मुळशीवाल्यांचं संग आहे. शुभेच्छा तुम्हाला. सिंगमचं कुणा संग नियोजन केलंय आज?
बैल आज कमिटीने सत्कार घेतला पाहिजे.
होय.
आज पायरा नाही कोणाबरोबर.
पायरण सत्कारासाठी आणलाय का?
हो, सत्कार.
चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, धनाजी तात्या शिंदे सैदापूर यांचा सरजा पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कुणा संग नियोजन केलंय सरजाच? घरचीच आहे का?
हो.
होय, कसं काय आजचं घरचं नियोजन?
खर्च नाही, आपली पळत्या गाडी म्हणून आपली ठेवली.
होय. ह्याच्यासोबत का? ह्याचं काय नाव?
संभा.
संभा. नवीन, आत्ता नवीन खरेदी आहे नाही?
नवीन घेतलं.
शुभेच्छा भाई हा.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. मोहित शेठ, आज कोणा संग नियोजन केलंय?
फाजील.
फाजील संघ आहे. चांगलं नियोजन आहे. आज फाजीलराव सोबत पाहणार आहे बघा बकासूर.